रिवायव्हल ग्रुपमध्ये आमचे सहकारी मित्र सागर चिंचवडे यांनी या ठिकाणी एक पोस्ट टाकली होती त्यांना ती पोस्ट सांगलीच्या ग्रुपमध्ये त्यांना ती आढळली की प्रेसिंच महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांनी ती पोस्ट त्या ठिकाणी सोडली होती आणि त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी नागरिकांना त्या ठिकाणी येण्याचं आव्हान केलं होतं परंतु प्रत्यक्षदर्शी आम्ही ज्यावेळेस त्या ऑफिसला गेलो तर त्यावेळेस आम्हाला कळालं की त्या ठिकाणी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून त्यांना ते त्यांचं व्हॉट्सअप त्या ठिकाणी घेणार आहे असं समजल्यानंतर आम्ही तात्काळ सर्व नदीप्रेमी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो मला वाटतं त्या सर्व मिटिंगचा कालावधी तीन वाजता त्यांनी दिला होता परंतु ती मिटिंग जवळपास एक तास उशिरा म्हणजे साधारण चार वाजता त्या ठिकाणी सुरू झाली या पर्यावरणाचे सहाय्यक आयुक्त सन्मान्य संजय कुलकर्णी आणि ॲडिशनल कमिशनर आपले विजयकुमार खोराटे हे जवळपास एक तास त्या ठिकाणी आले तर महाविद्यालयामध्ये शिकवण दिली जाते शिक्षण दिलं जातं हे कशा पद्धतीने असलं पाहिजे याचं पण त्यांना या ठिकाणी भाग झालं नव्हतं कारण की विद्यालयामध्ये आपण जेव्हा जातो त्या शिक्षण आपल्या आणि नियमावलीची आपल्याला माहिती देत असतात त्या पद्धतीने महापालिकेचा अधिकारी त्या ठिकाणी एक तास उशीर येऊन त्यांनी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचा वर्कशॉप घेण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी आले होते ते कले होते आणि विद्यार्थ्यांची आमची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांना आम्ही सांगितलं ते त्यांना जो विलंब झाला एकता येण्यामध्ये त्या विलंबाच्या कालखंडामध्ये आम्ही त्यांना त्या विद्यार्थ्यांना आम्ही समजून सांगितलं की आम्ही कोण आहोत आणि आमच्या विद्यार्थ्यांनी बोलवलं होतं काय म्हणून आम्ही त्याच्यासाठी बोलवलं होतं त्यांच्याकडे काय त्या विद्यार्थ्यांना या गोष्टीची काही कल्पना होती त्यांना वाटलं नदी स्वच्छ करण्याचं महापालिकेचं काहीतरी अभियान आहे त्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी बोलवत आलं गेलं होतं आणि ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचं वर्कशॉप झालं त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी आमची बाजू घेऊन आमच्या ज्या काय समस्या आहेत त्यांनी ऍडिशनल कमिशनर विजय कुमार खोराटे यांना प्रश्न केले की साहेब तुम्ही पडे यांचं तुम्हीचं निरसन करा त्यानंतर आम्हाला या ठिकाणी बोलवा त्यानंतर यांच्या संक्येचं निरस निश्चितच तुम्हाला भविष्यामध्ये सगळ्या गोष्टींनी उत्तर मिळाल्याशिवाय राहणार भूमिपुत्रांची एकच मागणी आहे प्रकल्प होऊ द्या काही प्रॉब्लेम नाही अडचण नाही परंतु भूमिपुत्रांना जे काय सामाजिक संस्था आहेत तुम्ही त्यांच्याशी पहिली चर्चा करा हे काय करतायत यांनी आता टेंडर काढले काम सुरू झाले आणि आता हरकती आणि सूचनाचा फार त्यांनी या ठिकाणी चालवलाय कालच्या जोपतात या ठिकाणी बातमी आलेली आहे ऑनलाईन मध्ये की यांनी हरकतीचा फार सुरू झाला आहे जय कुमार खोरटे एक जबाबदार अधिकारी आहे ते या ठिकाणी सांगतात की आम्हाला तुमची हरकती द्या म्हणजे हरकतीचा मुद्दा त्यांनी आता काढला हे काम सुरू होण्याच्या अगोदर त्यांनी या ठिकाणी हरकती मागवं केल्या पाहिजे स्थानिक भूमिपूत्र असतील सामाजिक संस्था असतील एनजीओ असते यांना त्यांनी प्रथमतः त्यांच्या आयुक्तांसोबत त्यांनी चर्चा करायला पाहिजे होती आणि त्यानंतर खरंतर संजय कुलकर्णी हे अकार्यक्षम अधिकारी आहेत बारा वर्ष त्या बसलेले आहेत परंतु बारा वर्षाचा त्यांना त्यांचा जर अभ्यास केला तर निश्चित त्यांची अकार्यक्षमता आपल्याला दिसून येणार आहे हे निश्चित आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल यापुढे राहणार आहे कारण की का त्याच पद्धतीने त्यांचं कालचे जे स्टेटमेंट आहे दोन्ही जबाबदार अधिकारी बेशिस्तपणे मी जे बोलत होते त्यांचं उदाहरण सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आलेच आले आम्ही तो जाणकार मंडळी आहोत आम्हाला सुद्धा आलेलं आहे परंतु त्याचा निश्चितच आम्ही या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही याचा पाठ पाठपुरवल्याशी राहणार कालची बैठक जी झाली ही अत्यंत वाईट वाटते खेळण्याची बाब आहे की विद्यार्थ्यांना कुठलीही माहिती न देता त्यांनी त्या ठिकाणी व्हॉट्सअप केलं ही जी काय रंगणकोटी आहे ही लाली गुलाबीची काय लावाची आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी त्यांचा प्रयत्न केला परंतु तो प्रयत्न आम्ही आणून पाडला विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न केले की जर तुम्ही भूमिपत्रांचे सामाजिक संस्थेचे प्रश्न ऐकून घेत नसाल तर आम्ही या ठिकाणी आम्ही काय करायचं या प्रश्नाच्या मालिकेमध्ये सर्व विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी त्यांची ते मनोगती व्यक्त केली यामध्ये आमच्याकडे तसे पुरावे आहेत आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये जसे त्याचे आमचे काही व्हिडिओ त्यांच्या रेकॉर्डिंग केले आणि जी अधिकारांची जे बोलण्याची पद्धत आहे जी भाषा आहे ती अतिशय रूढ आहे ती अशी नसावी कारण की ते जर सगळ्या गोष्टी भूमिपत्रांवर जर सोडत असेल कन्स्ट्रक्शन वाढलंय हे झालं ते झाले ते जर असं बोलत याला जबाबदार कोण म्हणजे महापालिकेचा कारभार आता असा चाललाय पहिलं घर बांधा म्हणून परमिशन घ्या अशी परिस्थिती झालेली असाच आता हा प्रकल्प आहे काम सुरू झाले आणि हरकती फार हरकती आणि सूचनाचा या ठिकाणी आता ते मागवत आहेत वेळ घेऊन गेलेली आहे गोष्टी परंतु आम्ही ह्या गोष्टी सोडणार आहे आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करणार आणि शेवटपर्यंत आम्ही राहणार आणि हा प्रकल्प जोपर्यंत आमची नदी स्वच्छ होत आहे तो पर्यंत आम्ही हा प्रकल्प पूर्ण होणार नाही त्याच्यामुळे आपण आम्ही मी स्वतः विजय कुमार खोरटे यांना संबंधित महानगरपालिकेचा जो अर्ज आहे अशा पद्धतीचा जो अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी दाखवला की तुम्ही जर विद्यार्थ्यांचं वर्कशॉप करत असाल तर या ठिकाणी महाविद्यालयाचं नाव कुठे लिहायचं आहे आणि या ठिकाणी विद्यालयाचं विद्यार्थी अशी स्वाक्षरी असली पाहिजे ते तर त्या ठिकाणी नागरिकांची स्वाक्षरी लिहिली आहे म्हणजे हे सगळं खोटं आणि बोगस काम चालू आहे हे खर तर पिंपरी चिंचवडमध्ये सर्व जनतेला फसवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालला आहे पण हा फस ही फसवणूक आम्ही होऊन गेला नाही याची आम्ही निश्चितच या ठिकाणी काळजी घेत आहोत कारण की आम्हाला हे सर स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे आणि या शहराचा नावलौकिक वाढायचं आहे जशी कामगार नगरी आहे जशी क्रीडा नगरी आहे तशी ही औद्योगिक नगरी आहे असं आमचं या ठिकाणी आहे आम्ही करत आहोत प्रकल्पाला स्वच्छ होणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही तर मग महापालिका प्रश्न आम्ही आंदोलन मोर्चे आम्ही आम्ही आता अतिशय गांधी पद्धतीने आम्ही मार्ग गांधी गांधीगिरी मार्गाने आम्ही आंदोलन चालू चालू केलेलं आहे आम्ही दर शनिवार रविवार या ठिकाणी मानवी साखळीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आम्ही आमचं आंदोलन करत आहे कर परंतु जसं गांधीगिरी आम्ही करत असेल आम्ही पण त्याच क्रांतिकारी सासेकर बंधूंच्या गावातले चिंचोड गावातले आम्ही रहिवासी आम्ही त्या ठिकाणी जन्म घेतला आहे आम्ही पण जसे आम्हाला हात जोडता येतात तसे आम्हाला हात सोडता पण येतात याची देखील त्यांनी नोंद घ्यावी असं मला या ठिकाणी वाटतं